सत्कारी जरी गेली घडी, स्वप्न मागचे तरी सुखदाई. आशामय मग पुढचे पाही, आशामय मग पुढचे पाही, सोड रे धुंदी, सोड रे धुंदी. कर विचार हेच आधी, चालली घटिका, चालली घटिका.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून नीतिसूत्रे अध्याय अठ्ठावीस व वचन तेरामध्ये असे लिहिले आहे, जो आपले दोष झाकतो त्याचे बरे होत नाही, जो ते कबूल करून सोडून देतो त्याच्यावर दया होते. मानव जरी आपले वैयक्तिक दोष किंवा पाप हे जगापासून लपवू शकतो व त्याबद्दल त्याला शिक्षा होणार नाही, परंतु मानव आपले पाप देवापासून लपवू शकत नाही, कारण देवाकडे प्रत्येक मानवाचे पाप नमूद आहे आणि पापामध्ये सापडणारा किंवा देवाच्या दृष्टीने दोषी ठरणारा व्यक्ती भयंकर अशा युगानुयुगच्या नरकाग्नीच्या शिक्षेस पात्र ठरतो. परंतु कोणताही मनुष्य पापामध्ये मरू नये व त्याच्यावर न्यायाचा प्रसंग येऊ नये किंवा ती शिक्षा त्याला मिळू नये म्हणून प्रभू येशू ख्रिस्त स्वतः देव असताना मानव होऊन या जगात आला. सर्व जगाचे पाप त्याने स्वतःवर घेतले व मरण सहन केले. देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठविले, ह्यासाठी की जो कोणी मनुष्य स्वतःच्या पापाची कबुली देईल व प्रभू येशू ख्रिस्त माझ्या वैयक्तिक पापासाठी मरण पावला व देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठविले असा विश्वास ठेवून त्याला प्रभू म्हणून स्वीकारील, तर तो युगानुयुगच्या नरकाग्नीपासून वाचेल व त्याच्यावर दया होऊन त्याला सार्वकालिक जीवन मिळेल. देव करो तुम्हाला स्वतःच्या पापाची जाणीव होऊन प्रभू येशू ख्रिस्ताकडे दया मागण्याची बुद्धी देवो.